Contract marriage भाग eight, a signature of love. मागील भागात ईशा कॉलेजमध्ये पोहोचली. सीमा तिचा वेट करत कॅन्टीनमध्ये बसली होती. हाय, कधी आलीस तू? समोर येऊन बसलेल्या ईशाला सीमाने विचारलं. अगं आत्ताच आले. तू इथे दिसली नाहीस म्हणून इकडेच आले. ईशा तिच्या गळ्यातील पर्सचा बेल्ट काढत बोलली. बरं ते सोड, तुझी तब्येत कशी आहे आता? सीमाने ईशाच्या जखमेकडे पाहत विचारलं. ठीक आहे आता, ईशाने हळू आवाजात रिस्पॉन्स दिला. तेवढ्यात एक व्यक्ती त्यांच्या टेबलवर येऊन त्यांच्याजवळ खुर्चीत बसला. त्या दोघींनी पण. तो अनोळखी होता. आता हा कोण? ईशा आणि सीमा मनातच विचार करत एकमेकींकडे पाहत होत्या. आता पुढे. ईशा आणि सीमा त्या व्यक्तीला पाहून अगोदर तर काही न ओळखले अशा रिॲक्ट झाल्या. पण ईशाने त्याला निरखून पाहिलं. तो डाकूशेर होता आणि तो तिच्या पायाशी बसला होता. मला माफ करा, चूक झाली माझी. प्लीज मला वाचवा या पोलिसांपासून. तो हात जोडून तिची माफी मागत होता. एवढा मोठा गुंड कालपर्यंत आपल्याला छळत होता आणि आज चक्क आपल्या पायाशी बसून आपली माफी मागतो. या गोष्टीवर ना तिचा विश्वास बसत होता ना सीमाचा. तिथं सगळ्या माणसांचा गर्दा झाला होता. कोणी मोबाईलवर व्हिडिओ काढत होते तर कोणी आपापसात कुजबुजत होते. लक्षात ठेव, आजपासून कोणीच मुलगी या कॉलेजमधून किडनॅप तर दूर, साधं तिला टच करायची पण हिंमत करायची नाही. त्या काळ्या ड्रेसमधील माणूस जोरात दरडावून बोलला आणि त्याने त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. तशी पोलिसांची गाडी त्याला घेऊन निघून गेली. काम झालं आहे सर, त्या बॉडीगार्डने फोन करून रयतला सांगितलं आणि तो पण तेथून निघून गेला. ईशाने हा सर्व प्रकार तिच्या डोळ्याने पाहिला. झालेल्या गोष्टीवर तिचा विश्वास बसत नव्हता. डाकूशेरवर कोणी ताबा घातला हे तिला अजूनही माहीत झालेलं नव्हतं. पण तो जेलमध्ये गेल्यामुळे तिला थोडंसं टेन्शन फ्री वाटत होतं आणि कित्येक मुली आज बिनधास्त कॉलेजमध्ये वावरत होत्या. अरे कोणी मला माझ्या नातसुनेचा चेहरा तरी दाखवणार आहे की नाही? लग्न करून जे नोकरीच्या गावी गेले ते तिकडेच थांबलेत. एकदा नातसुनेला आणि पतरुंडाला पाहिलं की देवाघरी जायला मोकळ्या झालो. रघुनाथराव अरुणाथरावांजवळ हट्ट करत होते. रघुनाथराव हे अरुणाथरावांचे वडील. तसे करोडो शेतीचे रघुनाथराव मालक होते. त्यांना अरुणाथराव आणि कमलाबाई हे दोन अपत्य. अरुणाथरावांना एकुलता एक मुलगा रयत. करोडो कंपनीचा तो एकटा वारस. अरुणाथरावांच्या जागेवर स्वतः बिझनेसमध्ये लक्ष घातलं होतं त्यानं. तर अरुणाथरावांची एकुलती एक बहीण कमलाबाई.
कमलाबाई गोविंद भाटिया देशमुख हिला फक्त दोनच मुली, एक ईशा आणि धाकटी झोया. गोविंदराव चार वर्षापूर्वी हृदयविकाराने वारले होते. तसे तेही बिझनेस करायचे, पण त्यांच्या माघारी कोणीच त्यांचा बिझनेस सावरायला नव्हतं, म्हणून अरुणाथरावांनी त्यांना आधार दिला. रयतने नाविलाजाने अरुणाथरावांच्या इच्छेपोटी त्यांच्या आत्याच्या बिझनेसमध्ये लक्ष घातलं होतं. अरुणाथरावांची खूप इच्छा बहिणीच्या मुलीला सून करायची आणि कमलाबाईंना पण मोठी हौस लेकीला भावाच्या घरी द्यायची. म्हणजे घरची प्रॉपर्टी घरातच आणि कमलाबाईंना पण रयतचा आधार. त्यात रघुनाथरावांनी त्यांच्या प्रॉपर्टीवरील वारसा हक्क अजून सोडला नव्हता. त्याची प्रॉपर्टी त्या बहीण भावालाच होती, पण ती त्यांनाच राहावी, दुसऱ्या घरी जाऊ नये या हट्टासाठी तटून बसलेले रघुनाथराव. काहीही झालं तरी रयत आणि ईशाचं लग्न लावून द्या, मगच मी उर्वरित प्रॉपर्टी तुझ्या नावावर करेन. अरुणाथरावांना त्यांनी स्ट्रिक्ट बजावलं होतं. त्यांचं म्हणणं अरुणाथरावांना पण पटत होतं. शेवटी ईशा सून म्हणून त्यांच्या घरात आली की ते सर्व प्रॉपर्टीचे एकुलते एक मालक होते. अरुणाथराव सुलोचनाताईंचा म्हणजे त्यांच्या पत्नींचं मत विचारात घेतात. सर्व गोष्टींचा विचार करून ते रयतला घेऊन कमलाबाईंच्या घरी जातात. दादा, माझं काहीच नाही, तुझ्या शब्दाबाहेर मी जात नाही. कमलाबाईंना त्यांच्या भावाचे म्हणणे पटत होते. बाजूला सोफ्यावर बसलेली ईशा आणि रयत त्यांचं बोलणं ऐकत होती. समोर जे घडत होतं ते त्या दोघांनाही समजत होतं. नाही नाही, मी हे लग्न मुळीच करणार नाही. आणि राहिला विषय आजोबांच्या प्रॉपर्टीचा, ती मला नकोच आहे. रयत तावातावाने बोलू लागला. त्याला आता खरा प्लॅन समजला होता. त्याच्याही काही भावना होत्या, त्याचेही लग्नासाठी स्वप्न होती. ईशाबद्दल त्याला कसलीच फिलिंग नव्हती. त्याच्या बोलण्याने मात्र सगळे घाबरून गेले. सगळे सुखात चालले असताना तो जे बोलतोय त्याने सगळे चिंतेत पडले होते. आपल्याला कोणी असं रिजेक्ट करेल. ईशाला बनणं हवं. तसं तिच्यात काही कमी नव्हती. उंची, गोरी, सडपातळ, त्यात उच्च शिक्षण घेतलं होतं. तिला पण त्याचा रागच आला. नाहीतर नाही, ठीक आहे, मलाही कोणाच्या मागे एक संधी म्हणून जायचं नाही. ती तावातावातच आत गेली. तसं रयतला बऱ्याच मुली दाखवून झाल्या होत्या, पण तो कोणालाच पसंत करत नव्हता. ईशाचेही तेच होते. तिला पाहिजे तसा केअरटेकर या जन्मात तरी भेटणार नाही याची कमलाबाईंना खात्री होती. दुसरीकडे रघुनाथराव, त्यांना तर रयतसाठी ईशाच सून म्हणून हवी होती, तरच ते त्यांची जमीन कारखान्याच्या नावावर करायला तयार होते. अरुणाथरावांना काय करावं तेच समजत नव्हतं.
त्यांना खूप धाडसाने निर्णय घ्यायचा होता. अगदी हातचा घास राखून. त्यात त्यांच्या वडिलांची तब्येत पण त्यांना महत्त्वाची होती. त्यांचं वय झालं होतं. वयोमानानुसार स्वभाव पण अगदी लहान मुलासारखा हट्टी होता. त्यांनी कमलाबाईंना आणि सुलोचनाताईंना एका रूममध्ये बाजूला बोलावून घेतलं आणि त्यांना त्यांचा निर्णय समजावून सांगितला. अगोदर त्यांना तो कठीण वाटला, पण या सगळ्यात गोष्टी साध्य होणार होत्या म्हणून नंतर त्यांनी अरुणातरावांना सहमती दिली आणि मग ईशा आणि रयत या दोघांचं कोर्ट मॅरेज लावून दिलं. एक वर्षासाठी डील करायची. रघुनाथरावांना ईशा सून झाली सांगून प्रॉपर्टी नावावर करायची आणि काम झालं की मग दोघांनी परत डिव्होर्स घ्यायचा आणि वेगळं व्हायचं. पोरं पण खुश आणि आपण पण खुश. अरुणातरावांचा विचार सगळ्यांना पटला आणि त्यानुसार दोघांचं लग्न झालं. लग्न झाल्यापासून ते दोघे परत घरी आलेच नव्हते. पण आज अरुणा रघुनाथराव त्यांना घरी बोलावून घ्या म्हणून हट्ट करत होते. आप्पा, तुम्ही कशाला काळजी करतात? अहो, सुखात आहेत ते दोघे. येतील त्यांना वेळ मिळाला की. रघुनाथराव त्यांची समजूत काढत म्हणाले. मी तुझं काहीच ऐकणार नाही. मला माझ्या नातवाला आणि नातसुनाला पाहायची इच्छा झाली. एकतर त्यांना बोलावून घे, नाहीतर मला तिकडे नेऊन सोडा. रघुनाथराव हट्टाला पेटले होते. अरुणातरावांनी सुलोचनाताईंकडे पाहिलं तशा सुलोचनाताई समोर येऊन म्हणाल्या, आप्पा, तुम्ही जा बघू रूममध्ये आराम करा. मी बोलते रयतशी. सुलोचनाताईंनी आप्पांना त्यांच्या रूममध्ये पाठवलं तशी रयतची पूर्ण फॅमिली गावाकडे असायची. त्यांचा पुण्याला खूप मोठा बंगला गावात आहे तसाच. नोकर चाकर भरपूर हाताखाली. शिवाय रयत हाताखाली आलेला म्हणून ते आप्पासाठी गावाकडे आलेले. त्यांनी गावाकडील हवेची जास्त गरज होती म्हणून ते दोघे आप्पासोबत त्यांच्या गावातील बंगल्यात राहायचे. आप्पांची शेतीवाडी भरपूर होती. अरुणातरावांना घरी बोर व्हायचं, त्यामुळे ते फेरफटका मारायला शेतात जायचे. त्यामुळे सगळे नोकर चाकर घरात काम करत होते. पैशाची कुठेच कमी नव्हती. काय झालं? आप्पांचं बोलणं जास्तच मनावर घेतलेलं दिसतंय. अरुणातराव झोपाळ्यावर बसून विचार करत असताना सुलोचनाताईंनी विचारलं. आमच्या जीवाला घोर लागलाय मालकी. अरुणातरावांनी एक उसासा सोडला आणि सुलोचनाताईंकडे पाहिलं. घोर? कसला घोर? सुलोचनाताईंनी काळजीने विचारलं. अहो, रयतचं लग्न हे फक्त आपल्यासाठी Contract Marriage आहे. आता प्रश्न पूर्ण गावाचा आहे. त्यांना कुठे काय माहीत आहे? अरुणातराव म्हणाले. त्यांचं काळजी करणं योग्य होतं. ते लग्न गपचूप झालं होतं. आप्पासाहेबांना रजिस्टर मॅरेज केलंय एवढंच कळवलं होतं. पण गावात कुणालाच माहीत नव्हतं लग्नाबद्दल. त्यात आप्पा आप्पासाहेबांचा हट्ट, त्यांना शहरात नेणं अरुणातरावांना पटत नव्हतं. तर मग मैत्रिणींनो, काय होईल पुढच्या भागात? भाग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. Thanks for watching मन माझे चॅनेल.